नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली 1550 क्विंटल, जास्तीत दर मिळालेले 5740 रुपये. तसेच पुढील बाजार समिती चिखली, आवक आली आहे 395 क्विंटल, कमाल दर 5740 रुपये, किमान दर 5440 रुपये, सर्वसाधारण दर 5620 रुपये जाते चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम, आवक आली आहे 300 क्विंटल, किमान दर 5450 रुपये, कमाल दर 5770 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आली आहे 385 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5750 रुपये, सर्वसाधारण दर 5625 रुपये.